नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज 6 ऑगस्ट. आज पाऊस सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये झालेला दिसून आलेला आहे. त्यामध्ये सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, सांगोला तसेच जत शहर, आजूबाजूचा परिसर या भागामध्ये आज काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून आला. उद्या 7 ऑगस्ट या दिवशीसुद्धा आपणाला सोलापूर शहर, करमाळा, बार्शी, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट तसेच पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच जत शहर, बनाळी, शेगाव, माडग्याळ, गुड्डापूर, जडरबोबलाद, संख या भागात रिमझिम हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच उद्या पूर्व विदर्भाच्या अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार पाऊस दिसून येईल. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली या भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोकण विभागामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोल्हापुराचा पश्चिम घाट, पुण्याचा पश्चिम घाट, साताऱ्याचा पश्चिम घाट तसेच सांगली शहर आजूबाजूच्या परिसरात हलक्या ते मध्यम सरी आपल्याला दिसून येतील. धन्यवाद मित्रांनो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या शेतीचं नियोजन करता येईल. आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.